Welcome back to my channel hashtag vlog, जिथे जाऊ तिथे खाऊ. मित्रांनो, आता आपण आलो, समोर पाहता तलोजा आहे आणि नितलस फाट्यावरतीच गावठी ढाबा आहे. अ, आपण ह्यांचाच एक ब्रँच होते सातबारा हॉटेल, तिथली टेस्ट खूप भारी होती. आणि आता आपण पाहू शकता त्यांच्याच ब्रँचचा दुसरा ढाबा आहे हॉटेल सातबारा ढाबा, प्रोप्रायटर गावठी ढाबा. आणि या ढाब्यामध्ये आपण काय काय टेस्ट करणार आहेत ना, सो तिथे जाऊन आतमध्ये जाऊन बघूया. आणि आधी आपण सिटिंग अरेंजमेंट इथे दाखवणार आहे कसे या. सो मागे आलो तो मित्रांनो तेव्हा काम चालू होतं. सो इथे स्पेसियस असं सिटिंग अरेंजमेंट आहे, अ, समोर किचन आहे. आणि आता आपण ए सी रूम सुद्धा दाखवणार आहे. हे फॅमिली ए सी रूम आहे मित्रांनो. आणि पहा मस्त अशी सिटिंग अरेंजमेंट आहे. सो मित्रांनो, आता आपण आलो गावठी ढाबा. अ, सो गावठी ढाब्यामध्ये ना आपण ठरवलं काहीतरी युनिक आणि स्पेशल डिश मागवायची, जसा सातबारामध्ये घेतले होते. तर आम्ही हॉटेल मालकालाच विचारले की तुम्ही काय मस्त देणार. सो तो मस्त मस्त डिशेस म्हणजे प्रत्येक वेगवेगळ्या टाईपचे डिशेस तो आपल्याला देणार आहे आणि ते प्रत्येक टाईपचे डिशेस आपण टेस्ट करणार आहोत मित्रांनो. पण तोपर्यंत मी तुम्हाला यांचा एक अंदाज येईल तुम्हाला की डाव-, गावठी ढाब्यावरती कसे प्राइस रेट आहे. सो पाहू शकता स्पेशल डिश chiken roast दोनशे साठ, लेमन chiken दोनशे नव्वद. म्हणजे फक्त तुम्हाला एक लिस्ट दाखवतो जेणेकरून तुम्ही बटन पॉज करून तुम्ही स-, बघू शकता की रेट कसे आहे. एक अंदाज येईल तुम्हाला या हॉटेलमध्ये येण्यापूर्वी की कसे रेट्स आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पॉज करून बघू शकता रेट्स काय आहे. सो चला मित्रांनो, आता आपण वाट बघूया की काय स्पेशल डिशेस तो देतो आपण. सो मी तर आतुर झालो खा-, अ, खायला, कारण का आम्ही आलोय लांबून. माझा दुसरा सुद्धा चॅनल आहे बॅ-, बैलगाडा शर्यत, आणि त्या बैलगाडा शर्यत करून आम्ही हॅशटॅग लॉ जिथे जाऊ तिथे खाऊ मध्ये आले. सो बघा इथं महेश मानेर आहे आणि याचे ना खूप फिशिंगचे लॉग असतात मित्रांनो, आणि सुरेश दातीकर सुद्धा फिशिंग लॉग असतात. तर एकदा आपण फिशिंग लॉग करणार आहोत आणि मस्त मावळा तोडणार आहे. काय करायचं ना?
हा, आम्ही मावरा पकडू, तू मावरा बनव.
आ, नक्कीच हंड्रेड पर्सेंट बनवतोय आपला सुरेश दातीकर बनवेल आणि खायला आपण.
बनवता येते ना पण बनवता येते.
सो मित्रांनो, जास्त उशीर न करता
पकडू मी सुरेश, तू मावरा बनवशील ना खायला बघ कोण.
<laughs> म्हणजे खायला आम्ही खायला आम्ही सर्वच खाणार असो.
तो कसला करतो.
चला मित्रांनो, हा झाला जोकचा पार्ट, पण आम्ही नक्कीच फिशिंग करू आणि तिथे बनवून recipe कशी आहे ती टेस्ट झाली. आणि सुरेश दातीला recipe एक नंबर बनवतो. आता गावठी ढाब्याची recipe कशी आहे ते आपण टेस्ट करून सांगणार आहे थोड्याच वेळात.
सो मित्रांनो बघू शकतो डिशेस खूप छान आले चना गार्लिकची. अं, याच्यामध्ये मस्त कोबी आहे आणि मस्त प्रथम मी असं होतं मिरच्या आहेत प्रत्येक ठिकाणी आणि आपला फ्राय लसूण. सो चला आपण टेस्ट करून बघूया कशी लागते. वाव, खरंच खूप छान टेस्ट आहे. मित्रांनो तर आपली डिश आलेली आहे. हा आहे गावठी chiken लपेटा आणि हा chiken लपेटा आणि हा मटन लपेटा. सो आधी आपण ना मटन लपेटा घेऊया, मस्त ग्रेव्ही घेऊया. हा गरम गरम भाकरी, पहिली बाईट मटन लपेटा एकदम भारी आणि आगरी मटन जसं तर तशी टेस्ट आहे. खूप छान झालेलं मटन, नक्कीच तुम्ही आवडीने खाल मटन लपेटा. वाव मित्रांनो, मी खातोय आणि या मित्रांच्या तोंडाला पाणी सुटलंय. असं कधी खातोय आणि कधी.
यार कंट्रोल नाही होत.
सो आता chiken चे पीस घेऊया, chiken लपेटा, ग्रेव्ही भारी आहे मित्रांनो. <laughs> सो वाव, ग्रेव्ही ना, ग्रेव्हीमध्येच मजा असते मित्रांनो. वाव,
मी अजून एक भाकरचं तुमच्या हिशोबाने मी राईस बी एक प्लेट.
ग्रेव्ही तर भारी आहे. आता हा गावठी कोंबडा कसा लागतो बघूया. हम्म, ओरिजिनल गावठी, खरंच भारी लागतोय. कारण का सूरज जातील यांनी सांगितल्याप्रमाणे chiken गावठी कोंबड्याचं कसं असतं, थोडा कडक असतं आणि थोडा ब्लॅक ब्लॅक दिसतो, लाल पाहू शकता, त्याच्यावरून ओळखायचं ते पण गावठी कोंबडा आहे. सो आपण ग्रो ग्रेव्ही सोबत खाऊया आणि अं, बिचाऱ्यांना भूक लागली.
वा, गावठी कोंबड्याचा ग्रेव्ही तर एकच नंबर. आणि मित्रांनो, खरंच तुम्ही ते येऊन या हॉटेलची recipe टेस्ट करू शकता आणि तुम्हाला नक्कीच आवडेल. सो आता आपण व्हेज काय घेतली सुरेश तू व्हेजमध्ये?
बोला ना, नाही वाटत.
हा, डिश कोणती घेतली ती सांग ना.
अं, पनीर आहे, पनीर मशरूम मिक्स आहे. लय भारी लागतं बाई. मटणाला बेलकरी मात नाही.
सो चला मित्रांनो, छोटासा व्हिडिओ होता आणि तुम्हाला नक्कीच एक हा हॉटेल या रूटने जात असेल, नितलस फाटा तळोजे, तळोजे ते नितलस फाटा जात असेल तर नक्कीच गावठी ढाबाला व्हिजिट द्या, तुम्हाला आवडेल. सो आता मी जेवणाचा आस्वाद घेतो. मी नेहमी सांगतो की कोणाच्या जेवणाच्या हाताला टेस्ट असेल गृहिणीच्या किंवा एखादा हॉटेलची recipe आपल्या चॅनलमार्फत दाखवायची असेल तर माझ्या एफ बी आणि इन्स्टा वरती लिंक दिलेली आहे, युट्यूबवरती लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन मला पर्सनली मेसेज करा, मी नक्कीच तुमच्या इकडे व्हिजिट करेन. सो मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलमार्फत येत राहतील. आता भेटूया आपण नवीन व्हिडिओ व्हिडिओ मार्फत. तोपर्यंत बाय.